योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आदितीताई तटकरे जे बालविकास मंत्री आहेत, तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात, लाडक्या बहिणींना पैशांबाबत, त्यांचा हप्ता जो कधी जमा होण्याबाबत जे ऑफिशियल अपडेट आहे, काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेला अजून एक वर्षही पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे याबाबत वेगवेगळे समज निर्माण होत आहेत. आम्ही आतापर्यंत एकाही महिलेचा त्यांच्या इच्छेविना लाभ परत घेतलेला नाही. तर बघा, ज्या बहिणी आहेत तर त्यांनी साडेचार हजार बहिणींनी अर्ज जे ते वापस घेतलेले आहेत, साडेचार हजार चार हजार बहिणींनी. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा, व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघा ताईंनो, पुढे तर जे तुमचे पैसे आहेत, पैसे परत केले जाणार नाहीत अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. बघा, आदितीताई तटकरे यांच्या माहितीच्या मते जे आहे लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि त्या पत्रकार परिषद बोलत होत्या. बघा, पत्रकार परिषदमध्ये त्या बोलत होत्या की लवकरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. आणि ज्या ज्या तर त्यांच्या मते बघा, ज्या माहिती आहेत त्यांच्या लाभाला हात लावला नाही, त्यांच्याशी कोणताही संपर्क केला नाही, तसेच माहिती देखील मागवलेली नाही. साडेचार हजार महिला अपात्र असल्याचे समजत आहेत. रोज हा आकडा बदलत आहे, त्यामुळे त्यांचे पैसे परत घेण्याची प्रक्रिया केलेली नाही. सरकारने एखादी योजना सुरू केली तर त्यावर त्यानुसार कामकाज चालेल. आम्ही कोणत्याही कोणतेही पैसे परत घेण्याची जी प्रक्रिया आहे ती संपूर्ण केलेली नाही. बघा, तर सुरू केलेली नाही. आम्हाला काहीही महिला अर्ज दिलेले आहेत, त्यांचे कारण देखील आम्ही त्यांना दिलेले आहेत. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे. आम्ही कोणत्याही प्रकारे महिलांचे अर्ज मागवलेले नाहीत किंवा त्यांनी स्वतःहून हे अर्ज परत केलेले आहेत. बघा, तर लाडकी बहीण योजना जी आहे ते पैसे परत घेण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू केलेली नाही. आदितीताई तटकरे म्हणाले की महिलांना आता माहिती मिळत आहेत की त्या अपात्र आहेत, त्यामुळे काही महिला अर्ज मागे घेत आहेत. आम्ही त्यांच्या लाभाला हात लावला नाही, आम्ही त्यांच्याशी कोणताही संपर्क केला नाही, तसेच माहिती देखील मागवलेली नाही. साडेचार हजार महिला अपात्र असल्याचे समजत आहेत. रोज हा आकडा बदलत आहे, त्यांचे पैसे परत घेण्याची जी माहिती आहे ती समोर येत आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना बघा तुम्हाला पंधराशे रुपये जे आहेत ते लवकरच जमा होणार आहेत. तर आता दोन ते तीन दिवसांमध्ये शंभर टक्के तुम्हाला जे पैसे आहेत दोन ते तीन दिवसांमध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. ठीक आहे, तर सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार जमा होणार. आणि आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आताची खूप मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे. बघा, तर जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ कंप्लीट पूर्ण बघायचा आहे, कारण त्यांच्यासाठी मी खूप मोठी न्यूज घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तसेच बघा, कोणाला बघा दोन तीन हजार रुपये पण आलेले असतील, कोणाला दोन हजार, तर असे मागे हप्ते आलेले होते. परंतु आता बघा ज्या ज्या महिला बाकी आहेत तर त्यांना जानेवारीचे हप्ते बघा, जानेवारीचा हप्ता जो आहे तो पंधराशे आणि डिसेंबरचा हप्तासुद्धा तुम्हाला पंधराशे मिळणार आहे. त्यात फेब्रुवारीचा तुमचा जो हप्ता आहे, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला तोसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर तयारी सुरू आहे की तुम्हाला तोसुद्धा पंधराशे मिळणार आहे. आणि मार्चनंतर मार्चनंतर तुम्हाला एकवीसशे मिळण्याचे चान्सेस आहेत जास्तीत जास्त. त्यामुळे बघा जे आहेत मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार साहेब आहेत, यांनी जे अर्थमंत्री आहेत अजित पवार साहेब, तर त्यांनीसुद्धा सांगितले आहे की तुम्हाला हळूहळू आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. कोणत्याही प्रकारे तुम्ही लाडक्या बहिणींनो बघा, जसं आम्ही तुम्हाला मागच्या वर्षी जसं तुम्हाला वचन दिलेलं आहे ते वचन आम्ही पूर्ण करणार आहोत आणि तुम्हाला पंधराशे नाही तर एकवीसशेसुद्धा आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर त्यांनीही आपल्याला माहिती दिलेली आहे. तर बघा, अशी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर बघा, जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर बघा, जे महिला व महिला व बालविकास मंत्री आहेत तर त्यांनी काय म्हटलेलं आहे, ते आम्ही कोणत्याही बहिणीचे अर्ज वापस केलेले नाही, तर त्यांनी स्वतः नियमांमध्ये जे बसलेले नाहीत तर त्यांनी स्वतःहून आमच्याकडे अर्ज वापस केलेले आहेत साडेचार हजारच्या आसपास. तर हा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे, रोज हा आकड्यांमध्ये बदल होत आहेत. तर आम्ही कोणत्याही प्रकारे महिलांना हे केलेलं नाही की तुम्ही आमच्याकडे वाट अर्ज वापस करा किंवा, तर त्यांनी स्वतःहून ते तीन तीन चार चार योजनेचा लाभ घेत होते, तर त्यांनी स्वतःहून या योजनेचा लाभ अर्ज वापस केलेले आहेत. तर अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. जर एखादी काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. ठीक आहे. तर बघा, अशाच जे आता यांना एकवीसशे मिळालेले नाहीत तर त्यांना पंधराशे मिळालेले नाहीत, कोणाकोणाला पैसे मिळालेले नाहीत, तर जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा यासाठी दोन कोटीपेक्षा जास्ती महिलांनी लाभ घ्यावा, दोन कोटी चौतीस लाखपेक्षा म-, जास्त महिलांनी लाभ घ्यावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर बघा, जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा यासाठी मोठ्या स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्र शासनाचे जास्तीत जास्त म लाडक्या बहिणींना लाभ मिळावा त्याच्यासाठी ही योजना जी आहे ही योजना काही बंद होणार नाही असं पण त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे कोणी कोणी अफवांवर विश्वास ठेवू नका, ठीक आहे. ज्या अफवा असतात त्या अफवाच असतात, कोणत्याही प्रकारे अफवांना तुम्ही बळी पडू नका. तुम्हाला जे महाराष्ट्र शासनाचे पैसे तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत डी बी टीद्वारे, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करत नका चाला, ठीक आहे. अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर जास्तीत जास्त बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद आहे.